यानी त्यानी नित्या संभव सामाता है पवार साहबान सुधा एनडीए बढ़त एक पवार साहब ये जनसंघाला सरकार करो बोलते सरकार ज्यादा पवार साहब ये मुख्यमंत्री होते हैं जनसंघा आणि उत्तमराव पाटील होते अनुभव लक्षात ठेवला पाहिजे सरकारच्या काय मर्यादा असतात ते लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं बोललं पाहिजे पण असं होत नाही प्रत्येक विषयावरती राजकारण केलं होतं आणि पवार साहेबांच्या बद्दल मला आहे आम्ही दिल्लीमध्ये त्याचा प्रश्न मला असं वाटत की हे गेलेलं आहे पवार साहेब जर इंडिया सोबत आले असते तर पक्षामध्ये कुठून उद्धव ठाकरे अगोदर कुठून नव्हती उद्धव ठाकरे आणि आम्ही एकत्र असतो तर सगळे जर मुलं आज दादा आमच्या त्यामुळं अजितदादा स्वतः आलेले आहेत अजितदा आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा